महाराष्ट्र सरकार त्यावेळेला आम्हा लोकांच्या हातात होतं आणि महाराष्ट्र सरकारचे त्यावेळेचे अर्थमंत्री राज्य उपमुख्यमंत्री त्यांना आम्ही सूचना दिली की जै शिक्षण संस्थेने एवढं मोठं काम केलं त्या कामामध्ये काम करणाऱ्या या संस्थेचा सन्मान करायचा असेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या संस्थेला एक मोठी निधी द्यायला हवी आणि त्याची तरतूद बजेटमध्ये करा आणि बजेटमध्ये करून त्या तरतुदी प्रवाहनं ते पैसे देण्याची व्यवस्था करा हा माझा सल्ला राज्य सरकारच्या अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी मान्य केला आणि बजेटमध्ये पाच कोटीची तरतूद केली आणि त्यापैकी तीन कोटी संस्थेकडे वर्ग केलेले आहेत आणि ते झालेले दोन कोटी राज्य सरकारकडून नियम बाकी आहे आता तुझी परिस्थिती बदलली पण दोन महिन्यांनी तुम्ही परिस्थिती बदलाल त्यानंतर ही राहिलेली ज्या काही तो रकवाय त्याची जी काही फोनत आहे ती आपण वसूल करू आणि या कामाच्यासाठी तिचा उपयोग करून घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो